नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जन सुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ vikramgad तहसील कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मोर्चा. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक तयार केले जात आहे. हे विधेयक शहरी नक्षलवादाचा बीमोड करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठीच हे विधेयक काढले जात आहे. जनतेचा संवैधानिक अधिकार काढून घेऊ पाहणाऱ्या राज्य सरकारच्या या कृतीस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात जाहीर निषेध करत असून सरकारने हे विधेयक विना विलंब मागे घ्यावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याव्यतिरिक्त रोजगार व शिक्षण, शेतीमालाचे भाव, पीक विमा, रोजगार हमीची कमी, जमिनीचे हक्क, जमीन अधिग्रहण, पुनर्वसन प्रश्न, बेसुमार महागाई, किमान वेतन योजना, कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून दर्जा, महिलांना समानतेचे हक्क, धार्मिक व जाती अत्याचार यासारखा ज्वलंत प्रश्नावर लोकशाही मार्गाने आवाज उठवण्याचा प्रयत्न मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आला. विधेयकामध्ये बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटना याबाबतच्या व्याख्या हेतुतः अत्यंत ढोबळ ठेवण्यात आल्या आहेत. कोणतेही कृत्य बेकायदेशीर आहे व कोणतेही संघटना बेकायदा आहे हे ठरण्याचे अधिकार सरकारला देण्यात आला आहे. विधेयकानुसार बेकायदेशीर म्हणून घोषित संघटनेचा सभासद, त्यांना मदत करणारा, मदत मागणारा अभियाचक, मदत स्वीकारणार किंवा या संघटनेच्या कामात भाग घेणारा, मीटिंगला हजर राहणारा 3 वर्षपर्यंत कारावासाची शिक्षा आणि 3 लाख रुपये पण दंडाचा प्रस्तावित करण्यात आला आहे. संघटनेचा सभासद नसलेला पण संघटनेस मदत करेल व सदस्य आश्रय देईल त्यास 2 वर्षाचा कारावास व 2 लाख रुपये दंड. जो कोणी अशा संघटनेचे व्यवस्थापन करेल किंवा प्रेरणा देईल किंवा तसा प्रयत्न करत असेल, बेताखत असेल त्या 7 वर्षे कारावास व 5 लाख रुपये दंड अशा भयानक तरतुदी प्रस्तावित करण्यात आलेले आहेत. हे सारे श्रमिकांच्या आणि सामान्य नागरिकेने सर्व घटक संघटना मोडीत काढण्यासाठीच हे सर्व सुरू आहे असा आरोप मार्क्सवादी होण्यास पक्षाकडून करण्यात आला. यावेळी कम्युनिस्ट पक्षाकडून कॉम्रेड मरियम ढवळे, कॉम्रेड किरण गहाला, डहाणू आमदार कॉम्रेड विनोद निकोळे, कॉम्रेड प्राची हातीवलेकर आणि सर्व कॉम्रेड लक्ष्मण डोंबरे, रडका कलंगडा, लहानी दौंडा, सुनीता शिंगडा, चंदू घांगडा, चंद्रकांत गोरखना, रामो पागी, नंदकुमार हडळ, अमृत भावार, कृष्णा भावर, पी. के. लाली यांच्यासह हजारोच्या संख्येने कॉम्रेड जन सैलाबासह उपस्थित होते. वार्ताहर indianews28 साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, vikramgad तालुका ब्युरोची रिपोर्ट.
कायद्याबद्दल आपण जाणून घेऊया.
जनसुरक्षा विधेयक या भाजपच्या महाराष्ट्र सरकारने काढलंय, कारण त्यांना भीती आहे की लोक खूप चिडले आहेत, लोक त्रासलेले आहेत आणि त्यामुळे रस्त्यावर येणार. तो आंदोलन दाबण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक जे भगतसिंगनी ब्रिटिश काळामध्ये 1929ला विरोध केला होता, तशाच पद्धतीचं ब्रिटिश काळातलं कायदा आता स्वतंत्र भारतामध्ये भाजप आणत आहे. म्हणजे कोणीही रस्त्यावर येऊ नये, कोणी आपले हक्क मागू नये, कोणी सरकारच्या धोरणांना विरोध करू नये, अशा पद्धतीची दडपशाहीचं विधेयक हे आहे. पण आता आज आम्ही चारुशीला मॅडमशी बोललो, तहसीलदारांशी, आणि vikramgad तालुक्यामध्ये जशा पद्धतीचं गलथानपणा चालू आहे असं कुठेच नाही दिसत. आपल्याला 20 कोटी थकीत मजुरी आहेत रोजगार हमीमध्ये काम करणाऱ्या लोकांची, केंद्र सरकारची आणि महाराष्ट्र सरकारची 1.5 कोटी थकीत आहे. त्यांनी कुठे जावं? सगळे तहसीलदार आहे, पोलीस अधिकारी आहे, सगळे कर्मचारी आहे, त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर पगार मिळतात दर महिन्याला. पण एक गरीब माणसं जे मजुरी करतात त्यांचे श्रम चोरण्याचं काम ही नालायक भाजपची सरकार करत आहे. दुसऱ्या बाजूला हे जलजीवन योजना आहे. लोक राहतात डोंगरावर आणि विहीर बनवली जाते, टाकी बनवली जाते पायथ्यावर. हा कुठलं राजकारण आहे? म्हणजे अशा पद्धतीचे लोकांचे पैसे वाया घालवायचे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र बँकामध्ये KYC होत नाही आहे म्हणून घरकुल योजनेचे पैसे निघत नाही आहे. लोक आज उघड्या सूर्यावर उन्हामध्ये आता राहत आहेत. महाराष्ट्र बँकचे अधिकारी काय करतात हा प्रश्न लोकांनी विचारायचा आहे. KYCला 6-6 महिने लागतात, 6-6 महिने vikramgad तालुक्यामध्ये कशा पद्धती 6 महिने त्यांचे पगार थकीत ठेवा, बरोबर KYC सगळ्यांचे होणार. आणि एक लौकिक कदम नावाचे कनिष्ठ भू जिओलॉजिस्ट आहेत, कुठून घेतली त्यांनी डिग्री माहीत नाही. संपूर्ण गाव करे तलावली माडापाराचे लोक म्हणतात इथे विहीर लावू नका, कारण इथे विहीर खणली इथे पाणी निघणार नाही. गावकऱ्यांना माहीत आहे, 100 पेक्षा जास्त लोक तिथे सांगतात, तरीही हे लौकिक कदम तिथेच विहीर खणतात आणि तिथे पाणी निघत नाही. ही आहे त्यांची जलजीवन योजना. आमची मागणी आहे की या लौकिक कदमवर कारवाई झाली पाहिजे. कशा पद्धतीने त्यांनी चिटिंग केलेली आहे लोकांची. त्यामुळे vikramgad तालुक्यामध्ये आपल्या माध्यमातून जनतेला न्याय मिळावं याच्यासाठी तुम्ही मदत कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
vikramgad तालुक्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा मोर्चाचं आयोजन होतं. आपण विचारूया त्यांचं कशाबद्दल हे आयोजन होतं.
खरं म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाही, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आज मोर्चा आहे. जे काय सरकारने जन सुरक्षा विधेयक जो कायदा काढलेला आहे तो आम्हाला अमान्य आहे. तो आमच्या आदिवासी गोरगरिबांना जाचक आहे आणि म्हणून मोर्चा काढलेला आहे. परंतु त्याला जोडून जो काय तालुक्याची निर्मिती झाल्यापासून इथं जनतेचा ज्वलंत प्रश्न, उदाहरणार्थ पाणी, रोजगार, लाईट बिल हे पण अजून सुटलेलं नाही आणि त्या विषयावर सविस्तर चर्चा करत असताना अजून परत इथला जे प्रशासन आहे, अधिकारी आहेत, ते कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर विचार करत नाही. त्याच पद्धतीने इथं जवळजवळ 2-2 महिने काम करून तरीसुद्धा रोजगार हमीवर अजून लोकांना मजुरी भेटलेली नाही आणि त्यासाठी आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आज फक्त या सर्व सरकारी यंत्रणेला आम्ही इशारा दिलेला आहे, याच्या पुढं जर का हे आमचं तातडीने प्रश्न सुटले नाही तर नक्कीच या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे या तहसील कचेरीवर ठिय्या आंदोलन करण्यात येईल.